हाय फ्रेंड्स, तर आज आपण झटपट आणि पटकन बनणारी अशी भाजी बनवणार आहोत ऑफिस Tiffin साठी. ही पनीरची भाजी नाही तर ही आहे मिक्स उसळची भाजी, ज्यात पनीर ऍड केलेलं आहे हाय प्रोटीनसाठी. ही भाजी झटपट आणि टेस्टी कशी झालेली आहे पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मिक्स उसळ घेतलेला आहे, जे रात्रभर भिजत घातलेलं होतं आणि स्वच्छ धुवून घेतलंय. त्यात आहे छोले, व्हाईट आणि ग्रीन वटाणे, मटकी घेतली ब्राऊन कलरची आणि त्याच्यात दोन ते तीन चमचे उडदाची डाळ घेतलेली आहे. त्याच्यात एक कप पाणी ऍड केलेलं आहे. आता थोडीशी हल्दी, टेस्टनुसार थोडंसं सॉल्ट ऍड केलेलं आहे हाफ टीस्पूनच्या आसपास. आता हे आपण विसल करूया. तीन विसल करायच्या आहेत लो फ्लेमवर. दुसरीकडे एक तवा गरम करायला ठेवला, ज्याच्यात एक चमचा तेल ऍड केलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण एक मीडियम कांदा घेतलाय, स्लाइस करून घेतलेला आहे. तर असा लांब लांब कापून घ्यायचा आहे आणि हा पण आपण परतून घेणार आहोत. तर कांद्याचा हलका कलर चेंज झाला की त्याच्यामध्ये तीन टेबलस्पून ड्राय कोकोनट ऍड केलेला आहे. इथे मी ग्रेटेड कोकोनट घेतलेला आहे, बट तुम्ही छोटासा खोबऱ्याचा तुकडा पण भाजून घेऊ शकतात डायरेक्ट गॅसवर. आता याला फ्राय म्हणजे दोन मिनिटं फक्त भाजून घ्यायचे, कारण की कोकोनट खूप लवकर भाजलं जातं. मग त्याच्यामध्ये पाच ते सहा गार्लिक पॉड्स म्हणजेच लसणाच्या पाकळ्या ऍड केलेल्या आहेत, अर्धा इंच जिंजर, त्याच्यानंतर इथे कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी आणि एक लहान हिरवी मिरची आहे त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता याला पण दोन मिनिटं भाजून घेऊया, म्हणजे छान भाजलं जातं आणि आपण ज्यावेळी फोडणी देतो तर कमी वेळ लागतो आणि भाजीची टेस्ट सुद्धा काहीतरी वेगळी आणि छान लागते. तर इथे संपूर्ण मसाला भाजला गेलेला आहे, तो आपण दळून घेणार आहोत मिक्सरला. आता इथे मी मसाल्याचं प्रिपरेशन करते, ज्याच्यात मी थोडीशी हळद, रेड चिली पावडर, काळा मसाला वापरलाय आणि धणे पावडर वापरलाय. काळ्या मसाल्याच्या ऐवजी गोडा मसाला, मालवणी मसाला, गरम मसाला, कांदा लसूण मसाला, कुठलाही मसाला तुम्ही घेऊ शकता. त्याच्यात थोडंसं पाणी ऍड करून हे मसाले आपण साईडला ठेवून देऊया, जोपर्यंत आपल्याला ते लागत नाही तोपर्यंत. इथे बघा मसाल्याची पेस्ट सुद्धा छान झालेली आहे. थोडंसं पाणी टाकून मी ग्राइंड केली बारीक आणि आपला जो खडे मसाले सॉरी गरम मसाले होते ते सुद्धा आपले रेडी आहेत. आता कढईमध्ये तेल गरम करून घेतलंय, त्याच्यामध्ये थोडं जिरं घातलं आणि जो वाटलेला कांदा आणि खोबऱ्याचा मसाला होता तो मी ऍड करून घेतलेला आहे. तो आपल्याला परतून घ्यायचा आहे लो फ्लेमवर दोन ते तीन मिनिटं. याच्यात थोडं पाणी ऍड केलंय म्हणून थोडा वेळ लागेल, पण जर पाणी ऍड न करता वाटलं तर लवकरच हे परतलं जाईल. तर हे आपण छान परतून घ्यायचं आहे, कारण की सगळ्यात जास्त फ्लेवर हा मसाला भाजतानाच येतो. तर मसाला बऱ्यापैकी आपला भाजला गेलेला आहे, दोन ते तीन मिनिटं लागलेले आहेत. बघा पाणी पण गेलंय आणि तेल पण सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये जे आपण मसाले ऍड करून ठेवले होते ना, पेस्ट केली होती ना सर, ते आपण टाकून घेतलेले आहेत.
आता हे पण आपण मिक्स करून घेणार आहोत. लगेचच त्याच्यामध्ये ज्या उसळ आहेत त्या माझ्या शिजवून झालेल्या आहेत. तर तीन शिट्ट्या केल्यानंतर काय होतं, याच्यामध्ये सगळ्या वेगवेगळ्या व्हरायटी ऑफ उसळ असल्यामुळे काही जास्त शिजलेत तर काही बरोबर शिजलेले आहेत. सो छोल्यांमुळे मी तीन शिट्ट्या केल्या होत्या, ते पण आपण परतून घेणार आहोत. आणि जे मसाल्याच्या याच्यात पाणी टाकून घेतलंय, शिवाय मिक्सरच्या भांड्यामध्ये पण मसाला लागलेला होता त्याच्यात पण पाणी टाकून घेतलं. लगेचच मी याच्यामध्ये काही पनीरचे तुकडे टाकून घेतले जे ऑप्शनल आहे, बट अजून हाय प्रोटीन भाजी होते आणि एक भाजीला वेगळी चव येते. माझ्याकडे अवेलेबल होतं म्हणून मी ऍड केलेलं आहे, नसेल तर टोटली स्किप करा. मग याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता ही भाजी आपल्याला उकळवून घ्यायची आहे. रेडी झाली आपली भाजी. ऑलरेडी मी दोन टिफिन भरून दिलेले आहे आणि आता एवढीच भाजी उरलेली आहे. मला वेळ नव्हता, सॉरी. सो त्यासाठी मी पटापट टिफिन भरून देऊन दिलेले आहेत. बघू शकतात भाजीची थिकनेस खूप छान आहे, एकदम दाटसर पण झाली आणि चविष्ट सुद्धा झाली होती ही भाजी. फक्त जर मी झाल्या झाल्या तुम्हाला दाखवली असती, पण घाईची वेळ होती आणि मला टिफिन पटापट द्यायचे होते, सो मी ते भरून दिले आणि त्यानंतर निवांत.